दि नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेडमध्ये महारुद्र पॅनलचा डंका, दणदणीत विजय. पहा बातमी फक्त HRD news चॅनलवर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेड संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030 पर्यंत निवडणुकीत महारुद्र विकास पॅनल जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था नांदेड यांचे 15 पैकी 9 उमेदवार निवडून आल्याबद्दल जिल्हा परिषद नांदेड येथे विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पॅनल प्रमुख संजय मिरजकर, आनंद सावंत, राहुल राऊत, हनुमंत वाडेकर, ND Kadam, Madhukar Mungal, Santosh Dasarwad, Kamal Darda, Dnyaneshwar Wankhede, Shankarrao Yevate. निवडून आलेले उमेदवारांची नावे अशोक कासरळीकर, रवी कांबळे, शिवसाम चेट्टू, बालाजी पाटील, रमेश मोपडे, गजानन शिंदे, पांडुरंग नागेश्वर, रविकांत क्षीरसागर, सुनीता बनसोडे यांच्यासह महारुद्र विकास पॅनलचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. विजयाचा जल्लोष यावेळी करण्यात आला. महारुद्र पॅनलचा डंका जिल्हा परिषद नांदेडमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मी पॅनल प्रमुख म्हणून राहुल राऊत हे जे महारुद्र विकास पॅनलचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. गेल्या 10 दिवसापासून आम्ही ज्या प्रचारसभा घेतलेल्या होत्या, त्या प्रचारसभामधून आम्हाला जो सभासदांचा प्रतिसाद मिळत होता, त्यावरच आम्ही ठरवलं होतं की महारुद्र विकास पॅनलचा विजय निश्चितपणे आहे. जो महाविकास पॅनलने जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्याला या ठिकाणी मतदारांनी, सभासदांनी भरभरून यश मिळवून दिलेलं आहे. जो जाहीरनामा आहे, सभासदांच्या कल्याणासाठीचा जाहीरनामा आहे आणि निश्चितपणे या विजयाच्या अनुषंगाने खात्री देतो की हे आमचे जे सर्व संचालक मंडळ निवडून येणार आहे, त्या माध्यमातून सभासदांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, अशा प्रकारचं मी आश्वस्त करतो.
मी कमल दर्डा, स्टार प्रचारक, महारुद्र पॅनल. आमचं हे पॅनल सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, हुकुमशहाच्या विरोधात होतं. आम्ही पूर्ण 15च्या 15 उमेदवार एक नवी आशा घेऊन आम्ही मैदानात उतरलो होतो. सभासदांचं कुठंतरी हित मागच्या एक 15 वर्षापासून पाहिलं तर हुकुमशहांनी एवढं मक्तेदारी बनवलेली होती. त्या मक्तेदारातून कसं या विळख्यातून सगळ्यांना मुक्त करायचं ते आम्ही एक एजेंडा उचललेला होता. त्या अनुषंगाने आमचं पॅनल एक निर्णायक भूमिका घेऊन आज विजयाकडे कूच केलेला आहे आणि निश्चितच हा विजय आमच्या उमेदवाराचा नसून पूर्ण सभासदांचा आज हा विजय आहे. आणि हा विजय सभासद किंवा आमचे स्टार प्रचारक असो, संजयजी मिरजकर साहेब, वाडेकर साहेब, राहुलजी राऊत साहेब, येवते साहेब, ND Kadam साहेब आणि आमचे सगळ्यांना जोडण्याचा जोड यंत्र कासारीकर साहेब आणि पूर्ण माझे जे काही बांधव बांधव आहेत इथं पूर्ण 15च्या 15 उमेदवार, त्यापैकी आम्ही 9 उमेदवार जरी याच्यात आम्ही घोषित झालो विजयी, तरी आमच्या पूर्ण 15 उमेदवारांचा विजय झाला असं मी घोषित करतो. आणि ह्यापुढे आम्ही आमची भूमिका असेल की सभासदांचं कुठंतरी हित जे आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये बोललेलो होतो आणि ते 100% आम्ही निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. आणि हुकुमशहाच्या विरोधात एक सभासदांनी, मतदारांनी एक चांगला कॉल दिलेला आहे. धन्यवाद.
शिंदे, महारुद्र विकास पॅनलमध्ये सर्वाधिक मतांनी विजयी झालेला उमेदवार आहे मी. मला 329 मतं सर्वसाधारण गटातून मिळालेली आहेत. प्रस्थापित सत्ताधारी पॅनलच्या धोरणात्मक चुकीच्या निर्णयामुळे सर्वसामान्य सभासदांना जो काही त्रास झालेला आहे, त्या त्रासामुळं कंटाळून ही निवडणूक खऱ्या अर्थाने गोरगरीब आणि सर्वसामान्य सभासदांनी हातात घेतली होती. ते स्वतः उमेदवार आहेत असे समजूनच त्यांनी या निवडणुकीमध्ये आमचा प्रचार केला आणि महारुद्र विकास पॅनलच्या 9 उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलेला आहे. याबद्दल सर्व सभासदांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे पॅनल प्रमुख आदरणीय संजय दादा मिरजकर, राहुल राऊत साहेब, शंकरांना येवते साहेब, आनंद सावंत साहेब, हनुमंतरावजी वाडेकर साहेब, या सर्व पॅनल प्रमुखांचे आणि कासराईकर साहेब आणि माझ्या सर्व तांत्रिक महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिकारी तांत्रिक संघटनेचे विशेष अभिनंदन. त्यांच्यामुळं त्यांची जी निर्णायक मते आहेत ती आमच्या महारुद्र विकास पॅनलच्या पारड्यात पडली. महारुद्र विकास पॅनलला आणि तांत्रिक ग्रामपंचायत तांत्रिक अधिकारी संघटनेला सत्ताधारी पॅनलला जी कमी समजण्याची चूक केली होती ती निर्णायकच त्यांच्या महागात पडलेली आहे आणि आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
म्हणून आम्ही इलेक्शन लढत प्रस्थापित, आता 20 वर्षापासून ज्यांनी प्रस्थापित होते त्यांच्या विरोधात आम्ही इलेक्शन लढून जिंकलो.
एकूण किती उमेदवारांना सर विजय मिळालेला आहे?
9 उमेदवारांना विजय मिळाला.
पूर्ण बॉडी?
आले ना, बहुमत आलं आमचं 15 पैकी 9.
किती वर्षाच्या नंतर ही सत्ता आलेली आहे?
कोणाला देते, काय सांगते?
आमचे पॅनल प्रमुख RC Rao साहेब, वाडेकर साहेब, आनंदी सावंत साहेब, सगळ्या.